डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचं या ठिकाणी औक्षण करून या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसायचंय. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी खाली बसायचंय. आणि त्यांच्या समवेत जुन्नर तालुक्याचं भावी नेतृत्व आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय सत्यशील दादा शेरकर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत सावरगाव तर्फे धालेवाडी गटाचे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय गुलाब शेठ पारखे साहेब आपलंही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय बाजीराव शेठ ढोले साहेब आपणही या ठिकाणी या प्रचाराच्या दरम्यान या ठिकाणी उपस्थित, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्यायचंय. सर्वांना विनंती आहे, सर्व ग्रामस्थ मंडळी आणि हॅलो हॅलो या ठिकाणी शिरूर लोकसभेचे खासदार तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व, ज्यांनी संसदेमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वसामान्यांचा गोरगरिबांचा आवाज संसदेमध्ये मांडला, संसद रत्नपट्टू ज्यांनी या ठिकाणी संसद रत्नपट्टू म्हणून पुरस्कार मिळवला आणि गोरगरिबांच्या कैवारी महाराष्ट्राचा जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे यांच्या पक्षाचे उमेदवार तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहे. मी प्रथमतः ग्रामस्थ मंडळांच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि या शिरूर लोकसभेचा मावळा पुन्हा एकदा संसदेत हवा, पुन्हा एकदा संसदेत हवा. डॉक्टर कोल्हे साहेब, मी या ठिकाणी ग्रामस्थ मंडळींच्या वतीनं आपणास ग्वाही देतो की आपल्याला या ठिकाणी तुतारी या चिन्हावरती भरघोस असं या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी एकमुखाने या ठिकाणी मतदान करू आणि तुमच्या समोर आलेले आदरणीय जुन्नर तालुक्याचं भावी नेतृत्व आम्हाला पाहिजे सत्यशील दादा शेरकर यांच्या माध्यमातून, म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी आपल्या पाठीशी पूर्णपणे उभे आहोत. मी सत्यशील दादा सर्वांचं या ठिकाणी मी आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हा सर्व ग्रामस्थांना संबोधित करावं. आदरणीय जुन्नर तालुक्याचा युवा नेतृत्व सन्माननीय सत्यशील दादा शेरकर.
मुक्ताई उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केलेल्या क्रिकेटच्या स्पर्धा, गावची यात्रा, सर्व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आणि चला सगळ्यांनी दोन मिनिटांमध्ये खाली बसा. फक्त खासदार साहेब बोलणार आहे, जास्त वेळ घेणार नाहीये कोणाचा, तुमचा पण घेणार नाहीये. खऱ्या अर्थानं अं, खासदार साहेब आज शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपला आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत आणि गेले अनेक वेळ वेळापासून आपण खासदार साहेबांना संसदेमध्ये आपल्या सगळ्यांचे प्रश्न मांडताना आपण पाहिलेला आहे. शेतकऱ्यांची असलेली परिस्थिती, या तालुक्यामध्ये असलेल्या विजेचा प्रश्न, बिबट्याचा प्रश्न, त्याचबरोबर नेहमी आपल्याला दरवर्षी भेडवणारा म्हणजे पाण्याचा प्रश्न, या प्रश्नावरती अनेक वेळेला आवाज उठवायचं काम खासदार साहेबांच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी केलेलं आहे. आणि उद्याच्या काळामध्ये या सर्व गोष्टींची पूर्तता करण्यासाठी आदरणीय देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या माध्यमातून त्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि पवार साहेबांवर एकनिष्ठ प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या खासदार साहेबांना या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. म्हणून या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि खासदार साहेबांना मी सगळ्या ग्रामस्थ मंडळींच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो. देऊ का? नक्की ना? का खासदार साहेब, मी या गावाचाच रहिवासी आहे, हा, त्याच्यामुळे मी या गावातलाच सदस्य आहे, हा, बरोबर ना? हा, आणि या गावातली शंभर टक्के मतदान आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही, असंच या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देतो. आणि तुम्ही काळजी काळजी करू नका, आम्ही सर्व मंडळी तुमच्या बरोबर आहोत. धन्यवाद.
एकच वादा, एकच वादा.
जय शिवराय. उपस्थित असणारे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, गुलाबशेठ पारखे, बाजीराव शेठ ढोले, संभाजीराजे तांबे, तुषारभाऊ थोरात, उपस्थित सगळेच मान्यवर असतील, आपण सगळेजण. खरं तर मुक्ताई शापाती बाबा आणि दावल मलिक यात्रोत्सवाच्या निमित्तानं आपणा सर्व ग्रामस्थांना मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा देतो. व्यासपीठ वेगळं आहे, त्यामुळे राजकारणाचा रस सुद्धा उच्चारणार नाही, कारण निवडणूक आयोगाची एक फार बारीक नजर ही आपल्यावर कायम आहे. त्यामुळे आपणा सर्वांना हीच विनंती करतो की सत्यशील दादांनी ज्या विश्वासानं जो शब्द दिलाय तो तुम्ही शंभर टक्के खरा कराल, हा तुमच्यावर प्रत्येकावर विश्वास. आपणा सर्वांना यात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा देतो. तुमचं प्रेम, आपापसातलं परस्परातलं आपलं विश्वासाचं नातं हे असंच दिवसेंदिवस वृद्धिंगत होत राहो, ही ताई मुक्ताई चरणी, शापाती बाबांच्या चरणी, दावल मलिक बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आपणाला यात्रोत्सवाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.